मा टार्गेट बेन जाहा था एक चंद्यो आणि भीरो अंशो.
तेव्हा मी गावित साहेबनेच मला पाडलं होतं.
विजयकुमार गावितची जिरवली आहे.
जवळजवळ दिवाळीनंतर जिल्हा परिषद होय, पंचायत समिती होय, मतदान होय कोई शक्यता होय. तर यामुळे की हो की आपा नंदुरबार जिल्ह्यामध्ये जो राजकारण होय तो तपवले हो. का को तपवले हो की ज्या त्या पक्षा जो नेतृ होय ते आपा वर्चस्व देखाडीलो और जास्तीत जास्त सीटे निवडीत लेता येईल हवे त्या पहा थोडीफार मेहनत कोई जावे ना. आणि तो कहा होय जहाँ पू देख सुरुवात को धडगाव अक्कलकुवा या बेन तालुका जो भाजप एक मेळावो गयो त्या मेळावा में है आमदार विजय कुमार गावित है और आमदार आमशा पाडवी ही आमश आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी ही चंदेव ए मा बेनू टार्गेट अप होय कोईते विधान कोय. तो यामुळे की हो की फला सामने वाला भी अब कोईला चालू कोई दे दो. आमदार विजय कुमार गावित आणि आमदार चंद्रकांत रघुवंशी या जो वाद होय आपा भाषा में कोई तहा जे भानगड होय ते मा तुमा कोई नवीन काय ना आपा आखा मंद होय. पण मग या में क्यों हो या में है आमदार आमशा पाडवी भी बांधात गई में कहा विजय कुमार गावित कोई ना आमश आणि संदेह बेनुमा टार्गेट अप होय. आणि अ भी कोई विजय कुमार गावित की आमू या बेनू निवडणूक हो भाजप म्हणून जे लढणार कोई ते स्पष्ट कोई दिलं पहिलो ते कोडो कोडा नेमको की कोई हो आपू त्या शब्दा में है हम लिखला.
ज्या गावित परिवाराचा जर अनुभव घेतला तर तुम्हाला नाही असेल, मला चांगला अनुभव आहे. कारण ज्या वेळेला लोकसभाचा इलेक्शन लागला होतं आणि त्या वेळेला सर्व एक बाजूने होते, मी एकटा जे हिना गावितच्या बाजूने होतो. तुम्हाला माहिती नाही असेल, जेव्हा मी लोकसभामध्ये महायुतीचा प्रचार करण्यासाठी हिना गावितचा प्रचार जेव्हा सुरुवात केले, माझ्या जे इंस्टाग्रामवर त्रेचाळीस हजार फॉलोअर होते आणि ज्या दिवशी हिना गावितच्या प्रचारला गेलं दोन हजार कमी झाले, शिव्या देणारे हजार एक झाले होते.
का तो या मंचावर गेला कसं? पण मी तेव्हा एक महायुतीचा धर्म पाळत होतो आणि मला एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं का ते आले पडले चालेल, पण आपल्याला पक्षाचे काम करायचे आहे. पण आता नाही. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, गावित परिवार कसं वापरतो त्याच्यात मी बोलणार आहे. दोन हजार चौदा मध्ये सर्वपेक्षा जास्ती प्रचार करणारा हा आमशा पाडवी होता, तेहतीस दिवस फिरला होता. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये मी मी हिना गावितचाच प्रचार केला. इथे पाडवी साहेब नाही आले, पाडवी साहेबांना बोलवायला पाहिजे होतं पण पाडवी साहेब नाही आहे. कारण दोन हजार एकोणीस मध्ये बी मी निवडून आलो असतो, पण तेव्हा मी गावित साहेबनेच मला पाडलं होतं. आणि पाडलं तरी दोन हजार चोवीस मध्ये अजून हिना गावितच्या प्रचारला मी होतो. कारण मी ज्या माणसाचं काम करायचे त्याच्या इमानदारीने काम करायचे म्हणून मी त्यांच्या बरोबर होतो. आणि जेव्हा हिना गावित जेव्हा पडली तेव्हा तोच विजयकुमार गावित सांगत होतो की तेव्हा मी आमच्या पाडवीला निवडून दिला असतं तर चांगला झाला. अरे चांगला नाही झाला, तो पाप पडला तुम्हाला, तेव्हा त्याच्यासाठी पडले. दोन हजार चौदा मध्ये मी त्यांचा प्रचार केला, दोन हजार एकोणीस मध्ये प्रचार केला तरी पाडलं. आणि आता सुद्धा त्यांच्या विरुद्ध मध्ये म्हणजे माझ्या विरुद्ध मध्ये मी त्यांचा प्रचार केला असताना माझ्या विरुद्ध मध्ये हिना गावित उभी राहिली आणि काय बदनाम करते, मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी उभं केले. अरे त्याने नाही उभं केला, तुम्ही स्वतः राधे दादाच्या विरुद्ध मध्ये तुमचा भाऊ, चिरी दादाच्या विरुद्ध मध्ये तुमचा भाऊ, माझ्या विरुद्ध मध्ये हिना गावित सर्वच पक्ष का त्यांच्या बापाचं आहे का? आणि म्हणून तो राधे दादा असेल, बेले अभिजित दादाने सांगितले आम्ही त्यांच्या विरुद्ध मध्ये प्रचार केला, पण मनात मनात तुमच्या बी मनात दुखत असेल का आम्ही आता पाडलं कसं काय याला मतदान द्यायचं, हा? म्हणून इथे राधे दादा सुद्धा बोला, हे इथे पक्षाचे नाही, मी तुम्हाला सांगतो आम्ही ओरिजिनल पहिले भारतीय जनता पार्टीचे होतो. भारतीय जनता पार्टीचे विचारधारा यांच्या मनात नाही, हे फक्त वापर करता, दुसरं काही नाही. नाव त्यांच्या आता इथे भारतीय जनता पार्टीचे नावाने नाही. जेव्हा विधानसभाचा तिकीट मला योगायोग मी आमदार असताना विजूदादाने मागणी केली होती, मी माग मी मागणी नाही केली होती, माझ्या मुलासाठी मागणी केली.
पण या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबने सांगितलं का मला शंकर नको, विजूदादा नको, तू पाहिजे, तू निवडून येऊ शकतो. मी सांगितले साहेब माझे साडेतीन वर्ष आहे, मला ते नाही माहिती म्हणा. आता पक्षाचे जे वरिष्ठ नेता असतात त्याने आदेश दिल्यानंतर मी काय बोललो नाही आणि उभं राहिल्यानंतर तुमच्या नंदुरबारच्या पारसाने एवढं तारात दिलं, कारण त्यांच्याकडे ते सगळे आता श्रीदादाने बोलताना सांगितलं, पण आता सर्व दुकान बंद झालं. एक आदिवासी विकास मंत्रीचं दुकान वेगळं, खासदारचं दुकान वेगळं आणि जिल्हा परिषदच्या अध्यक्षाचं दुकान. पण आता मालिकने तिघं दुकान बंद केले आणि कायमसाठी बंद ठेवावा लागेल, त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे.
माही ठरवलं मा टार्गेट बेंजा था काय केडा था मा टार्गेट बेंजा था एक चंद्यो आणि बीरो अंशो. तुम्हा टार्गेट आहे, तुम्हाला नाकी देऊ मा टार्गेट माय ठरवू दिला आहे, तुम्हा काय नाही क्या ते बी ऐकेणार भाई तो थोडा वाचाय दियो. आहे आई खूप विचार केलो ते म्हणा कापू केडल गोग्या ना काय केता ना एक त्याने एकलो जातो रविवार હતો एकलो जातो मुंबई में आया फोन सारो जास्ती मस्ती केला टेकी आखो या मस्ती बिरवूल आहे मना कोण एक खूप विचार के के उठे सोमवारी आणि मा काय कर एपो पिये लोकोन हाद्यो आणि त्या माय आखो की तियार क्या साडा लक्ष द्या या दान झाय आखो ती मैं इन थोडा भी दिया या भी दे दिलो या काय या माहिती मोकलुली ती माहिती मैं की लिखलो હતો की आमशा पाडवी आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आहे. माय लक्षवेधी टाकली नीटू दाखी देऊ नये त्या नावाचे बारा पोंगे आहे. काय आहे एकूण रेशनिंग कार्ड आहे चौदा घर त्या आमच्या नावाचे बारा पोंगे आहे. त्या थेई नावात चार पोंगे आहे खाजगी पोंगे. हा काय बिल्डिंग बिल्डिंग जो तो काय पोंगे आपो पोंगे दाखता आणि त्या त्या थेई नावा के पंतप्रधान आवास योजना ने पोंगो लेता. त्या बीरी थे आहे ती तीन पोंगे आहे ती शबरी में पोंगो लेता. आणि बीरी थे आहे बीरी थी आणि पौरो आहे ने त्या नावात बी तीन पोंगे आहे आणि त्या बी पंतप्रधान आवास ने पोंगे लेते हैं. बिना तक्रार के तुम्हारे तुम्हारी तक्रार की देता आम्ही बिना तक्रार नाही देऊ आणि तुम्हाला एक बोट टाकी देऊ, तुम्हाला त्याबद्दल काय करूला नाही करूला तर ठरवू द्या, पण माई बेन नावे देणे ते बेन मान त्या सुरू.
नाही, मस्ती तर खरं पाहिलं तर परमेश्वरानेच विजयकुमार गावितची जिरवली आहे. कारण विजयकुमार गावित साहेब आदिवासी खात्याचे जेव्हा मंत्री होते तेव्हा त्यांना मस्ती चढली होती आणि ती मस्ती परमेश्वरानेच त्यांची जिरवली. भारतीय जनता पक्षानेच बघितलं की या माणसापासूनच आपल्याला धोका आहे, आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होते आहे, एवढा भ्रष्टाचारी माणूस आपण मंत्री म्हणून ठेवला म्हणूनच त्याला मंत्रिमंडळातून काढलं आणि त्यांचीच मस्ती परमेश्वराने जिरवलेली आहे. ते आमची काय मस्ती जिरवली. जेव्हा अडीच वर्षानंतर जिल्हा परिषदची निवडणूक झाली, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी व एकनाथ शिंदे साहेबांनी निरोप दिले होते की शिवसेना आणि भाजपच्या युतीने सत्ता बसणार आहे, तर तशीच युती आपण करा आणि सत्ता बसवा. पण दुर्दैवानं विजयकुमार गावितने दोघा नेत्यांचं ऐकलं नाही आणि काँग्रेसच्या बरोबर युती केली. काँग्रेसचे पाच सदस्य त्यांनी फोडले आणि त्यांच्या मुलीला त्यांनी अध्यक्ष केलं, हे वरच्यांना सुद्धा माहिती आहे. आणि त्याचेच परिणाम मग लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना भोगावे लागले. कारण लोकसभेच्या निवडणुकीत जिल्ह्याच्या जनतेने त्या जिल्हा परिषदेच्या कांडचा बदला घेतला आणि म्हणूनच त्यांची कन्या पराभूत झाली. आम्ही दोन निवडणुका त्यांच्याबरोबर लढलो आहोत. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबरच होतो. ते राष्ट्रवादीमध्ये असताना सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे त्यांचा प्रचार केला. तेव्हा काँग्रेसमध्ये मी होतो आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती होती. याचा अनुभव जिल्ह्याच्या जनतेने घेतला आहे. पण त्यांचा स्वार्थ, त्यांना पूर्ण जिल्ह्यावर ताबा पाहिजे होता. गावित परिवाराचा सातबारा नंदुरबार जिल्ह्यावर लागला पाहिजे म्हणून त्यांच्या कुटुंबातले चारही लोक या जिल्ह्यामध्ये चारही विधानसभेमध्ये उभे राहून गेले. त्यांनी अजितदादा पवारांचे उमेदवार भरतदादा गावित यांच्या विरुद्ध त्यांच्या भावाला उभं केलं. एकनाथ शिंदे साहेबांचे खंदे समर्थक आमशादादा पाडवी त्यांच्या विरोधात त्यांची मुलगी बंडखोरी करून, म्हणजे दहा वर्ष खासदार राहिलेली एका मिनिटामध्ये बंडखोरी करून विधानसभेमध्ये उभी राहिली. त्याचे परिणाम त्यांना भोगावेच लागेल.
ते तुम्हा व्हिडिओ पालिक कोई ते लक्ष मावये जाये की ओ जो मेवणार होये ओ मतदाने साधो काय ना.